हर हर गंगाय नमः म्हण.
लोका विधृतंकरे भूता भूमिसंस्त्रिया शिवाज्ञया अपक्रांतु भूतानि.
नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत. मंडळी, आज दिवस खूप खास हा. दिवस खूप खास हा म्हणजेच कारण आज आम्ही आमच्या घराची खुटी मारताव, तर नवीन घर बांधताव एकंदरीत. तर खुटी म्हणजे काय, तर बऱ्याचशा लोकांका कोकणात ज्यांका त्यांका माहिती असतात, पण बऱ्याचशा जे बाहेर आहेत कोकणाच्या त्यांका माहिती नसतात खुटी म्हणजे काय. जेव्हा आपण नवीन घर बांधताव ना, तेव्हा खुटी मारली जाता. आणि खुटी मारणे म्हणजे ते काय देवाची खुटी आहे. खुटी म्हणजे काय, तर ती देवाची खुटी आहे, तुमका बोललोयच. खुटी मारताना त्या खुटीक सांगितलं जाता की आम्ही आता नवीन घर बांधताव, नवीन वास्तू बांधताव, त्याच्यामुळे ह्या घराची जी काय भार आहे, या घराचा जो भार आहे तो तुका आता सांभाळूचो, त्याचा संरक्षण कर, एवढाच हेतू. त्याचबरोबर इतर आजूबाजूचे वाईट जे गोष्टी आहेत ते ह्या खुटीच्या म्हणजे खुटीच्या आत येऊक देऊ नको, ह्याचा तो उद्देश असता. तर ही सगळी माहिती आपण घेऊच. आणि ह्यो पूर्ण जो टेक आहे ना, तो मी थोडं थोडं घेतलंय, त्याच्यामुळे काय इकडचा तिकडचा थोडाफार असा उलटा सुलटा झाला. आणि आजवर माका फक्त खुटी मारता एवढा माहिती होता, पण प्रत्यक्षात आम्ही स्वतःच्या घराची खुटी मारताव, त्याच्यामुळे म्हटलं आज एक व्हिडिओ बनवूया. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरा नको. व्हिडिओ स्टार्ट करूया, चला तर मग.
घुशीनी बो मेला काय नेऊन ठेवलं नाही सगळा, आता काढला हवा. आता काढला नुकता, म्हणजे किती खाली नेऊन ठेवलं नाही तो.
कोण उचलाय?
घुशीनी ठेवलं नी.
ताबा तकडे नेऊन टाकलाय थोडा.
नाही नाही, तो मस्त ना ह्याच्यावर.
काय झालं ना, ह्यो चौथरो म्हणतोय, तेव्हाच्या दगडत नाही.
ते ह्याच्यातल्या माणसांना नाही घातले ते पुरं गाव जमून टाकले नाहीत, वाडी वाडी.
पकड रे. पुऱ्या गावान टाकलेले आहेत.
आपापल्या हुकमीवर आणले आणि ह्या सुतारा खाली आणलो. बाया काकाच्या पूर्वजांचे वडण कापले, हे आणले ओळातले.
हे चॉकलेटा बिकलेटा माप काय निघाली नाहीत घुशीने भुती.
हुशारी नेले मी आता.
हे गम्याला टाकवा बाहेर तो.
असा करायचा, असा करायचा आणि त्याच्या खालून पान
पांडू खुर्ची आहे ना.
मोठा.
कौस्तुभं नासाग्रे मौक्तिकं करतले. वेणू तुम्ही त्यांना लावलं. हा, सर्वांगी हरिचंदनम सुललितं कंठे मुक्तावली. अक्षता लावा. गोपस्त्री तांदूळ. गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. यांना लावा. आणि पंचारती ओवाळा दोघांना. तदेव लग्नं सुदिन तदेव तारां बलं विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपततेंद युग स्मरामी. हे फुल टाका आतमध्ये.
तुमका काय एक द्यावा अगरबत्ती.
तीन वेळा पोटामध्ये पाणी घ्या दोघांनी. हरि ओम केशवाय नमः, नारायणाय नमः. देवता तिकडे कुलाचार देवता, स्थान देवता, स्थलपुरुष देवता, ओटी पूजनांच्या प्रित्यर्थ सौभाग्यदायिनी सुखदायिनी प्रियंतान. प्रत्येकावर एक पळीभर पाणी घालायचं. पळी पाणी घालून झाली काय विड्यावर पाणी, असं करत चला. हो, ते तिकडच्या नावावर बरोबर. पहिला गावचा देव, ग्रामलिंग पंचायतन प्रमुख देवतांना विड्यावर पाणी, तांबूल विड्यावर पाणी असं म्हटलं मी, म्हणजे एक कार्य झालं. दुसरं कुलदेवतांना घरचा देव, कुलाचार देवतांना विड्यावर पाणी मुखवासार्थे तांबूल सुवर्ण दक्षिणां समर्पयामी. इथला राखणदार ईश्वरी ब्राह्मण देवताय नमः. विड्यावर पाणी मुखवासार्थे तांबूलं समर्पयामी. विश्वकर्म देवताय नमः. स्थलपुरुष देवताय नमः. विड्यावर पाणी घालायचं.
बाबाली गावा काय काय नाव लावायची का रामना महाराजाच्या वाट्या माराच्या प्रवेशा नांदिया कुरकाय शिंगवा तळ्या होळ्या तळ्या बेळ्या पान भाई माता ते भाऊ मिस्त्रीचे भाऊ वाज कसे भूमिपूजन कुठे मारता असा असा त्याप्रमाणे तुझे सगळे मान काढलेले आहेत. इसोटी नांद्या कुरकाया परत विश्वकर्मा जयंतीवर सुवासनीवर त्याच्या मान काढलेले त्याच्या मनापासून राजीव आणि काढलेले असतात ते आपलं सुरुवात करता असे पण मान्य करून पुढची जी त्यांची कामं असतात ते आपले व्यवस्थित पार पाडून देऊन कसल्याच गोष्टी ते काय त्रास होता नाही हया करून देऊन पुढे त्यांच्या राखवाले एक सामील महाराज.
पण काढलेला असा. वाले
बोला श्री पावणादेवी माते की जय. मंगलमूर्ती चला मंडळी, सुरुवात करतो.
मोरया. विश्वकर्मा महाराज की
जय. शाबास.
मांडदेव महाराज.
मांडदेव महाराज की जय. चला बसा.
त्यालाच जाऊ दे.
हर हर गंगाय नमः.
काय?
कुंडी धर एका हाताने. होय, व्यवस्थित ठेवा.
होय धरा.
पांतू पुष्प पांतू हातात घ्या, चेहऱ्यावर टाका. अक्षता पांतू. आता त्या कोणावरती पडली पाहिजे. हा, आता इकडे बघा. ए तू हे हळद कुंकू, ते फुल त्यांच्याकडे द्या. हे हळद कुंकू आतमध्ये भिजवा आणि त्यांच्याजवळ द्या. आणि दोघांनी तुम्ही म्हणा, शिलान्यासाय नमः.
शिलान्यासाय नमः.
बस, शुभम भवंतु, शुभम भवंतु. आता ही कुंटी ठोकायची आहे. पिकं आणलं तुम्ही, बाबूकडे द्या. सांभाळून हा. भूमी नमः, भूमिभ्यो नमः. पृथ्वीं त्वयि लोका विधृतंकरे भूता भूमि संश्रिया शिवाज्ञया अपक्रांतु भूतानि पशाच पिशाच दिशां नमो नमः. पुरे नमस्करोमी. इकडे ध्रुव नक्षत्राकडे बघा, गुरु नक्षत्राकडे बघा.
उत्तर, उत्तर दिशे.
उत्तर दिशे आणि नमस्कार. ही उत्तर, ही इकडेची होंडा घाट झालं. एक कळशीवर पाणी आणा आणि हर हर महादेव म्हणा आणि पाणीवर होता ओवाळा त्याला, ओवाळा. तुम्ही असं करा, असं करा, ही अशी द्या, अशी द्या, हे द्या. पाच. आणि कोणात आपले वरिष्ठ वगैरे असे मारताय का? मारलेली बरी. मारून घ्या. आता खाली जाऊ दे पाण्यात. चंद्रभागाय नमः, हर हर गंगाय नमः.
हा.
भूमी नमः, भूमिभ्यो नमो नमः. बस.
ये चप्पल नको, हे असू दे. इकडे.
बाबा लिंगाव काय काय नाव लावशी का बिरामना बाराच्या चवाट्या बारच्या प्रोत्साहन कुरकाय शिंगो चळ्या होळे चळ्या भेळ जायना पान पुरकांतू बाई मत्सा बिनी. हे भाऊ मैत्रिणी कसा आहे खुंटीचं कसा पूजन झालेलं असा सगळ्या घराचं का देवजवळ. मग तुमचे खुंटीचे मारलेले असा ते आपली मान्य करून घे आणि त्यांचा आपल्या घराचा पान लवकरात लवकर सुरुवात करून आपल्या गोष्टी काढी काय त्यांका जरा कामदार असत ते असत कसल्या पुढे रकोले एक सामील महाराजाई पावनादेवी माते की जय.
मंगलमूर्ती चला.
मोरया.
3 वाजता उठून आम्ही शान काढू, आबा आणि मी.
तेव्हाची माणसाच वेगळी होती.
आणि हे पण गाय पण वेगळ्या होत्या. तांबला.
गाय खाणारो गाय नाही होतो आमच्या या कुठे खाणारे बारीक गाय.
हो.
गाया खायचो मग तुका शेजटा करून घातलं त्यांनी.
आणि तो पांढरा होतो तो.
तो मेलो.
मेलो. कासारो लालो पहिले, त्याच्या पहिले जांभळो भादुरगो सगळे आमच्या बैलांची नाव.
हय होते काय?
हो, इथे इथे कावान बंद व्हायचा ह्यो आमचा माडा ना त्याच्या पुढच्या वाप्यात बाबा रसमानच्या.
ऐकलं शैल्या?
हा.
जांभळो बैल होतो ना, मग बाबाने सांगितलं नाही, बैलाचे शेपडे एक धर आणि खालच्या वाड्याकडे ये. बैलांना मागा कसं नेणार वाड्याकडे तुका? हा?
लय चांगले होते रे बैल आमचे पहिले. असे रानात नेऊन तिकडे वज्रावर सोडलंच ना.
वज्रावर काय मावळच्या टॅम्पाक बैल लावले का हे जर्सी घ्यायचं ना, बैल माझे सगळे चांगले होते.
हो.
हे जर्सी घेऊन लागले ना 2-20 वर्षात, तेव्हा सगळा बिघडला.
बिघाडला.
तू पण काढायचे ना दूध?
मी काढी दूध.
राखो जाय पाच
मी ढोरा तर राखा किती होती, 25-30 ढोरा होती त्यावेळी, थोडी पण नाही.
हय होते म्हणायचे, आता बसलंच थंय पण होते म्हणा.
इथे इथे. आणि ती वासरा ना छोटी छोटी, त्यांना या वळ्यात आम्ही खेळवायचे, सगळे दरवाजे बंद करायचे. काय बोकडायची ती वासरा दूध काढून आणली काय, लय माझ्या सगळी जण बसायची उंबऱ्यावर ना दरवाजा बंद करून. आम्ही लहान लहान ना सगळे बसायचे तिथे. सगळे आठवता मला ते पहिला आमच्या बैलांपासूनचा.
30 एक ढोरा होती.
हा, थोडी पण नाही, ही बारकी बारकी वासरा शेंड्रा मेंढरा ही.
चला मंडळी, खुटी तर मारून झाली आणि शास्त्रानुसार घराची 5 कौला काढली जातात घर बांधताना, कोसळताना सॉरी.
काय
लागल ना.
मुंबईच्या चाकरमानी आता सगळे मुंबई जाऊन निघालेत, तर गाडी आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. चला, काच खाली कर.
आणि मी गाडी चालवतोय गाडी.
हा, काकांकडे दे ना मग चालवायला. हो रामा, झाले कामा? हा हा, चला का, सावकाश. चला का.
दोन दे, बस झाले, एक दे. बस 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 बस, दोन दे बस. हा बस, चल. चला येतो. नको, बस झालं.
चला भाई.
घातला तेवढी बस झाली. ए, बस झाली तेवढी. हा, चला.
हा, जावा सांभाळून.